नमस्कार मैत्रिणींनो, माझ्या छोट्याशा किचनमध्ये नव्या रेसिपीसह सह तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आज मी शंभर टक्के हेल्दी असे स्नॅक्स बनवणार आहे, म्हणजे कुरकुरे, तेही घरच्या सर्व उपलब्ध साहित्यापासून. इथं मी सकाळी एक दोन तासासाठी, म्हणजे एक किंवा दोन तास तुमच्याकडे जसं वेळ असेल तसं भिजवू शकता. अर्धी वाटी चणा डाळ, अर्धी वाटी मुगाची डाळ, अर्धी वाटी उडदाची डाळ आणि त्याचसोबत मसूर डाळ अशी चारही डाळी घेऊन मी त्याला स्वच्छ धुवून एक तासासाठी भिजवून ठेवणार आहे. तुमच्याकडे वेळ असेल तर दोन किंवा तीन तासही भिजत घालू शकता. हे स्नॅक्ससाठी उत्तम असा पर्याय आहे, जो की मुलं हेल्दीही खातील आणि आपल्यालाही काही गिल्ट होणार नाही की आपण त्यांना अनहेल्दी काही खाऊ घातलेलं आहे असं. असं ही डाळ आता माझी एकदम परफेक्ट भिजलेली आहे. त्याला मिक्सरमधून एकदम आता मी छान बारीक त्याची पेस्ट बनवून घेणार आहे. एक मिनिट लागेल सर्व म्हणजे असं छान बारीक पेस्ट होण्यासाठी. एक मिनिट छान मिक्सरमधून फिरवून घ्यायचं. आणि आता इकडे सर्व मसाले आणि सर्वच पीठं जे आहेत, म्हणजेच की एक वाटी तांदळाचं पीठ, अर्धी वाटी इकडं मी चणा डाळीचं पीठ घेतलेलं आहे आणि ते आपण एक वाटी जे मिश्रण करून घेतलेलं आहे ते आहे डाळींचं मिश्रण. इथं ज्वारीचं पीठ आणि गव्हाचंही पीठ एक एक वाटी आहे आणि तांदळाचं पीठ म्हणजे सर्व पिठांपेक्षा जास्त घ्यायचं. परत तेल, मीठ आणि तीळ आणि धने जिऱ्याची पूड आणि थोडंसं लाल तिखट तिखट जर तुम्हाला हिरवी मिरचीचा ठेचा टाकावं असं वाटत असेल तर नक्की टाका. आणि इथं मी मस्त आता हे जे आपण डाळींचं मिश्रण केलं होतं ते अगोदर वतून घेते आणि त्यामध्ये अर्धी वाटी तांदळाचं पीठ टाकून घ्यायचं आणि बाकीचं ठेवून द्यायचं, म्हणजे लागेल तसं ॲड करता येईल तांदळाचं पीठ. बाकीचे पीठ जे छोट्या छोट्या वाटीमध्ये होते ते सर्वच मी इथे एकत्र टाकणार आहे. आता इथं माझ्या छोटूलाही मदत करायची आहे माझी आणि त्याची बडबडी चालूच असते. सर्व इन बाकीचे इन्ग्रेडियंट्स तोच टाकत आहे, मीठ, तीळ आणि लाल तिखट हे सर्व आता आपण हाताने छान मस्त त्याला घट्टसर असं मळून घेणार आहोत. आता मी त्याला व्यवस्थित मळून घेते. घट्टच मळायचं एकदम, म्हणजे आपण जसं पोळीसाठी कणिक मळतो ना त्यापेक्षाही घट्ट मळायचं, म्हणजे आपले जे कुरकुरे आहेत ते एकदम क्रिस्पी आणि कडक होतात. आणि कडक होणार नाही जास्त, पण कुरकुरीत मात्र नक्की होणार. यामध्ये तुम्हाला थोडंसं जर तेल ॲड करावं असं वाटत असेल तर गरम करून एखाद दोन चमचे टाकू शकता, ते म्हणजे ऑप्शनल आहे. इथे असं घट्टसर पीठ मळून घ्यायचं, तळ हाताने व्यवस्थित छान मळायचं म्हणजे. आणि त्यानंतर थोडंसं हाताला तेल लावून ते आपण पीठ अजून छान मऊ करून घ्यायचं आणि थोडा वेळ त्याला साईडला ठेवून द्यायचं आणि तेल गरम होईपर्यंत ठेवून द्यायचं आणि त्यानंतर मग त्याच्या आपण कुरकुऱ्याचा किंवा कसाही आपल्याला शेप आपल्या सोयीनुसार जसा आवडेल तसा दे देऊ शकतो. आणि इथे मुलांना विचारून जरी किंवा मुलांची हेल्प घेऊन ज जरी शेप दिले ना त्या पिठाला तरीही चालतात, खूप छान होतात हे. आता मी इकडं तेल गरम करायला ठेवले आहे. इकडं माझा छोटा मुलगाही माझी मदत करत होता. मी असे छोटे छोटे गोळे बनवले बनवून घेतलेले आहे. जसं आपण गुलाबजामला बनवतो ना छोटे छोटे, ती त्यापेक्षाही छोटे बनवायचं आणि असे तळहाताने त्याला गोल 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 तुम्ही जरी जसं आपण चपाती लाटतो बेलनाने तसं जरी लाटलं तरी ते छान त्याचे स्टिकसारखा त्याचा आकार होतो. आणि असाच एकदम म्हणजे पातळ पातळीच आपल्याला हे करायचे आहेत आणि जास्त पातळही नाही आणि जास्त जाडसरही नाही. जसं मी दाखवलं आहे तसं यापेक्षाही पातळ होत होते, पण ते एकदम हे होतील म्हणून मी हे असे मीडियमच ठेवलेले आहेत. असे छान स्टिक बनवून घ्यायचे कुरकुऱ्यासारखे आणि एकदम कडक तेलामध्ये आपल्याला ते सोडायचे आहेत. थोडेसे डाळी डाळी मिक्स असल्यामुळे थोडासा म्हणजे त्याचा तेलात टाकल्यानंतर फुटफुट असा आवाज येतो. घाबरायचं काही कारण नाही. मी थोडं झाकून ठेवलं होतं, मला भीती वाटत होती म्हणून, पण नंतर काय नाही, व्यवस्थित झालं. जास्त म्हणजे तेलात पटापटा खालीवरी करून घेतलं ना की अजिबात तसं काही होणार नाही. असं मस्त छान क्रिस्पी गोल्डन ब्राऊन कलरही खूप सुंदर येतो त्याला. आणि मी थोडंसं जास्त कडकच तळलेलं आहे, असंच तळायचं कारण मग आतपर्यंत आतमधून ते छान तळले जातात म्हणून. आणि असं बाकीचेही मी आता बनवून घेते. ह्यामध्ये आता बघा किती आवाजही किती छान येतो, खडंग कुरुम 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 असा आवाजही येईल याचा. छान म्हणजे हे तळलेले आहेत आणि आरामात तीन ते चार दिवस किंवा किती दिवस आरामात एक आठवडाभर तरी हे स्टोअर आपण करू शकतो. सॉस किंवा मेयो मेयोनीज जे कशासोबत मुलांना आवडेल त्यासोबत खाऊ घाला.
कसं झालंय पिलो?
आता पहा माझ्या छोट्याची रिॲक्शन.
कुरुम कुरुम लागायलंय ना?
चला तर.